Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी पुन्हा एकदा या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत करते. आणि आज आपण जी रेसिपी दाखवत आहोत ती तुम्हाला लक्षात आलं असेल, गुलाबाची फुलं दिसतात आहेत. तर गुलाबाची फुलं आहेत म्हणजे gulkand बनणार आहे आपल्या इथे. आणि हा gulkand छान वर्षभर दोन वर्ष मस्त टिकतो आणि चवीलाही अगदी बाजारातल्या सारखाच लागतो. किंबहुना यात कुठलंही ॲडेड प्रिझर्वेटिव्ह नाही आहे किंवा कुठलाही रंग यात घातलेला नाही आहे. अगदी घरच्या फुलापासून कसा छान आपल्याला gulkand बनवता येईल ते आपण यात व्हिडिओत बघणार आहोत. आणि सोबतच आपल्याला फेस पॅकसाठी गुलाबाची पावडर कशी करता येईल हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. ह्या ज्या वाळलेल्या पाकळ्या दिसतात आहेत तुम्हाला, याचा आपण फेस पावडर सुद्धा बनवणार आहोत. तर बघा, भरपूर सारे फुलं माझ्याकडे आहेत आणि त्या सगळ्या फुलांचा आपण आता पाकळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या करणार आहोत. तर पाकळ्या वेगळ्या करताना मधला जो भाग असतो तो जो हा दिसतोय तुम्हाला, हा आपल्याला वेगळा करावा लागेल, वेगळा ठेवावा लागेल. आणि काही ज्या पाकळ्या असतात ज्या आपल्याला असं वाटतात की ह्या थोड्या खराब आहेत, थोड्या सुकलेल्या आहेत, त्या पाकळ्यासुद्धा आपल्याला साईडला ठेवायच्या आहेत, फेकायच्या नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आपले जेवढे पण गुलाब आहेत ते सर्व आपल्याला स्वच्छ करावे लागतील. स्वच्छ करावे लागतील म्हणजेच की आपल्याला त्याच्या ज्या खालची जी दांडी असते ती आणि सोबतच जे मधला भाग असतो तो असा वेगळा करावा लागेल आणि त्याच्या पाकळ्या संपूर्ण वेगळ्या कराव्या लागतील. आता जर गुलाब आपले बाहेरून आणलेले असतील तर मग काय करायचं, तर गुलाब आधी जेव्हा फूल असतं तेव्हा ते धुवून घ्यायच्या. पाकळ्या धुतल्या तर त्यात पाणी राहण्याची शक्यता असते. गुलाब फुलालाच थोडंसं धुवून घ्यायचं, पण हा माझा घरचाच गुलाब आहे त्यामुळे याच्यावर धूळ किंवा फारसं काही आहे नाही, तर मी हा न धुता घेतलाय. तुम्ही जर बाहेरून गुलाब आणत असाल तर मग ते धुवून घ्या, गुलाबाची फुलंच धुवा आणि थोड्या वेळ सुकत ठेवा कापडावर, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल आणि बाहेरचं पाणी कुठलंही त्यात राहणार नाही. आणि छान मस्त आपल्या एक एक पाकळ्या आपल्याला अशा प्रकारे वेगळ्या करून ठेवायच्या आहेत. आणि त्यासुद्धा जर तुम्ही धुतलं असेल गुलाबाला तर पाकळ्यासुद्धा तुम्ही पसरवून ठेवू शकता अशा प्रकारे. आणि छान त्याचा जो कोरडेपणा आहे म्हणजे पाणी त्याचं सगळं निघून गेलं पाहिजे आणि कोरडेपणा त्यात आला पाहिजे. तर बघा, संपूर्ण गुलाबाच्या भरपूर साऱ्या पाकळ्या निघालेल्या आहेत आणि या पाकळ्या आपण वेगळ्या केलेल्या आहेत. आणि यातूनही ज्या थोड्या खराब वाटल्या आहेत आपल्याला पाकळ्या त्यासुद्धा वेगळ्या केल्या आहेत. तर त्याची आपण फेस पावडर बनवणार आहोत आणि याचा जो आहे चांगल्या ज्या पाकळ्या आहेत संपूर्ण त्याचा आपण gulkand बनवणार आहोत. तर ह्या सगळ्या पाकळ्या आता आपण एका पॉटमध्ये घेऊया आणि थोड्या थोड्या त्याला कुस्करून घेऊया. थोडं थोडं असं थोडासा साखरेचा हात घेऊन थोडंसं घासल्यासारखं करायचं दोन हातात घेऊन. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं करावं लागेल, जेणेकरून पाकळ्या ज्या आहेत त्या थोड्या त्यातलं जे पाणी आहे ते थोडं बाहेर येईल आणि थोडं नरम व्हायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने करून आपल्याला ते बरणीत भरावे लागतील. तर इथे जी साखर आहे ती थोडी मी जे आपण जार घेतलाय काचेचा त्याच्या बेसमध्ये सुद्धा टाकून घेणार आहोत आणि सोबतच या पाकळ्यांमध्ये सुद्धा टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या जारमध्ये मी जे आपली साखर आहे ती पसरवून घेतलेली आहे आणि सोबतच बघा आता साखर आपण घालतोय आणि माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या कुस्करतात आहेत पाकळ्यांना. तर अशा प्रकारे आपल्याला साखरेसोबत कुस्करून घ्यावं लागेल आणि व्यवस्थित कुस्करून कुस्करून आपल्याला या जारमध्ये ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या भराव्या लागतील. तर थोडं पाणी सुटण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. तर दोन्ही हातांनी आणि साखर घालून आपण थोडं थोडं याला कुस्करणार आहोत पाकळ्यांना आणि त्यानंतर आपण ते जारमध्ये भरणार आहोत. तर ही प्रक्रिया करून झाल्यावर नंतर आपण याला जारमध्ये भरूया. तर बघू शकता जारमध्ये पण कुठल्या सिस्टीममध्ये भरायचे आहेत ते सुद्धा बघणार आहोत आपण. तर सुरुवातीला आपण एक लेअर साखरेची घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या टाकणार आहोत. आता तुम्हाला असं वाटत असेल पाकळ्या भरपूर आहेत आणि जार छोटासा आहे, पण आपल्याला ते दाबून दाबून भरायचे आहेत आणि छान दाबून दाबून भरलं की ते व्यवस्थित त्यात भरलं जाईल. तर इथे बघा आपण चमच्याच्या साहाय्याने दाबून घेतोय आणि त्यानंतर एक लेअर आपल्याला थोडीशी साखरेची सुद्धा घालायची आहे आणि मी आता याच्यात थोडीशी पिठी साखर घालणार आहे, कारण पिठी साखर लवकर विरघळते आणि त्याचं पाणी लवकर होतं. तर थोड्या पाकळ्या घातल्यानंतर थोडा दाब दिल्यानंतर आपण थोडं पिठी साखर सुद्धा यात घालणार आहोत. तर आता आपण एक लेअर पिठी साखरेची देऊया आणि पुन्हा यात ज्या आहे त्या पाकळ्या दाबून देणार आहोत. तर दोन तीन वेळा आपल्याला असं करायचं आहे आणि आपण भरपूर साऱ्या पाकळ्या होत्या त्याला फक्त एक वाटी साखर घेतली आहे. तर खूप जास्त साखर घ्यायची नाही, कारण तुम्हाला असं वाटेल की पाकळ्या तर खूप साऱ्या आहेत आणि साखर आपण एकच वाटी घेतली. तर हे यासाठी की पाकळ्या ज्या आहे ह्या काही वेळांनी त्या त्यांचा आकारमान बदलतो, त्या अगदी चिमून छोट्याशा होतात. तर भरपूर गोडवा अगदी एक वाटी साखरेत आपला येऊन जातो आणि जे आपल्याला टिकण्यास मदत पाहिजे असते, म्हणजे साखर हे टिकवण्याचं काम सुद्धा करत असते, तर ते सुद्धा होऊन जातं. जर आपण अगदीच साखर खूप जास्त घेतली पाकळ्या बघून तर मग त्याचे साखरेचे खडे होतील आणि आपला जो gulkand आहे तो व्यवस्थित होणार नाही.
तर आता इथे पिठी साखर आणि एक एक लेअर आपण असं घालत जातोय आणि दाबत जातोय. तर आता जेवढ्या पाकळ्या आपल्या यात बसत नाहीत त्या आपण दुसऱ्या बरणीत घालणार आहोत आणि ज्या आपल्या बसल्या आहेत दाबून दाबून छान व्यवस्थित बसवलेलं आहे आपण आणि ज्या बसल्या आहेत त्याला आता आपण एक कापड बांधून ठेवणार आहोत, कारण आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. तर झाकण न लावता त्या आपण कापड, सुती कापड घ्यायचा एक पांढरा आणि हा कापड बांधून आपण याला उन्हात ठेवणार आहोत. तर उन्हात आपल्याला पंधरा ते वीस दिवस ठेवायचा आहे. दरम्यान आपल्याकडे जर का झाडाला आणखीन फुलं आली तर आपल्याला पुन्हा थोडं साखर आणि थोडं, आणि याची पण जी लेवल आहे बरणीची ती सुद्धा खाली दबून जाते. बाकी दुसरी जी बरणी आहे ती यात भरली आहे, मी दुसरे जे आपले राहिले होते ते. तर आता मी तुम्हाला उन्हात घेऊन जाते. पाच ते सहा दिवसानंतरची ही बॉटल तुम्ही बघत आहात. पाच ते सहा दिवस आपले उन्हात याला होऊन गेले आहे आणि छान रस सुटलेला याला वाटतो आहे वरून तरी. आता आतून खोलून बघूया आपण तर काय कंडिशन आहे. तर छान पाणी झालेलं आहे आणि भरपूर पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम पाण्याची लेअर झालेली आहे. आणि आता माझ्याकडे माझ्या गुलाबाला आणखीन फुलं आली होती तर ती फुलं देखील आपण यात ॲड करू शकतो. म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्या गुलाबाला एकदम सगळी फुलं येत नाहीत, हळूहळू येत जातात, तर आपण ते हळूहळू सुद्धा ॲड केलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे जर गुलाबाचं झाड नसेल आणि तुम्ही बाहेरून गुलाब आणून ते करत आहात तर मग अशा पद्धतीने एकाच वेळेस केलं तरी चालेल. तर आता इथे माझ्याकडे काही ज्या वेस्टेज पाकळ्या आहेत त्यासुद्धा आहेत, म्हणजे त्यासुद्धा मी वाळवण्यासाठी ठेवणार आहे. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या आपण या बरणीत पुन्हा घालतोय, म्हणजे गुलाब पुन्हा फुलं माझ्याकडे आलेली आहेत तर त्याच्या त्यासाठी आता पुन्हा आपण साखर घालूया थोडीशी आणि ह्या पाकळ्यासुद्धा घालून देऊया. तर उन्हात आपल्याला साधारणपणे पंधरा ते वीस दिवस आपण हा जर ही जार ठेवला तर आपला gulkand अगदी छान होतो. आणि मध्ये मध्ये आपल्याला फक्त एवढंच करावं लागेल की चमच्याच्या साहाय्याने ढवळावं लागेल, म्हणजे सगळ्या बाजूनी तो समसमान व्यवस्थित होऊन जाईल. तर आता इथे थोडीशी साखर घालून घेऊया आपण आणि पुन्हा आपला जो कापड आहे तो आपण बांधून देणार आहोत याला आणि छान एक दाबून देऊन मिक्स करूया थोडंसं आणि आपला जो कापड आहे तो आपण बांधून देऊया. तर हा ही हा जो जार आहे तो तयार झालेला आहे आणि कापड आता मी बांधून घेतलेला आहे. आणि आता आपण जो फेस पॅक करणार आहोत तर ह्या पाकळ्या बघू शकता तुम्ही, ह्या पूर्वीच्या पाकळ्या आहेत, छान सुकलेल्या पाकळ्या आहेत. आणि आता अजून माझ्याकडे जे गुलाब झालेले आहेत त्या पाकळ्या सुद्धा मी यात टाकून देते आहे. तर थोडासा आपण फेस पॅक करणार आहोत आणि जास्त आपण gulkand करणार आहोत, कारण gulkand हा पानात खाण्याची मजा तर येतेच, म्हणजे खायचं पान जेव्हा आपण खातो त्यात घालून खाल्ला तर खूपच छान लागतो आणि तसाही gulkand खाणं हे शरीरासाठी खूप छान असतं. तर आता इथे बघू शकता आपण बरणी उन्हातून खाली आणलेली आहे आणि याला पंधरा ते वीस दिवस आरामशीर झालेले आहे. आणि तुम्ही पहिले पाहिलं होतं उन्हात की भरपूर पाणी यात होतं, तर ते पाणी सुद्धा आटून गेलेलं आहे आणि सगळं जे आहे छान एकजीव झालेला आहे आणि रसरशीत असा व्यवस्थित झालेला आहे आपला gulkand तयार. तर कुठलाही कलर न वापरता, छान बाहेरचं काहीही न वापरता अगदी घरातल्या गुलाबापासून आणि साखरेपासून आणि उन्हापासून तयार केलेला हा gulkand रेडी झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा gulkand करून बघा. आणि आता आपण या समोर जे करणार आहोत ती म्हणजे पावडर कशी करायची. तर खरं तर आपण हाताने सुद्धा पावडर करू शकतो आणि पाकळ्या हाताने सुद्धा कुस्करून घेऊ शकतो, पण तुम्हाला जर चेहऱ्याला लावताना थोडं जास्त बारीक पाहिजे असेल तर तुम्ही ह्या मिक्सरला सुद्धा काढू शकता. तर आता आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या मिक्सरला काढून घेऊया आणि आपल्या फेस पॅकमध्ये ही पावडर थोडी जरी टाकली तरी अतिशय छान सुगंध याचा येईल आणि मस्त सुगंध येऊन आपल्या फेसला ही पावडर आपल्याला लावता येते. तर ही पावडर सुद्धा रेडी झालेली आहे. तर चला तुम्ही या दोन्ही गोष्टी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मी पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह तुम्हाला भेटेल, तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.